नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज एकोणतीस मार्च वीसशे चोवीस, एकशे दहा वर्षांपूर्वी याच दिवशी एक अतिशय महत्त्वपूर्ण घटना घडली होती. त्या संजीवक घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण आजपासून एक पॉडकास्ट मालिका सुरू करत आहोत. काय होती ती घटना? दिनांक एकोणतीस मार्च एकोणीसशे चौदा या दिवशी श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांची प्रथम भेट झाली होती. या निमित्ताने सादर करत आहोत श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या भेटीची अमोलिकता उलगडवून दाखवणारी पॉडकास्ट मालिका आकाश-भेट. आकाश-भेट. आकाश-भेट भाग एक. श्री माताजींचं एक विधान असं आहे, या देहाच्या भौतिक अस्तित्वाच्या तपशिलाविषयी प्रश्न विचारू नका, त्या दृष्टीने ते महत्त्वाचे नाहीत आणि त्यावर लक्षही केंद्रित करता कामा नये. संपूर्ण आयुष्यभर कळत वा नकळत ईश्वराला मी जशी व्हावे असं वाटत होतं तशी मी होत आली आहे. मी जे करावं अशी त्याची इच्छा होती ते ते मी केलेले आहे आणि केवळ तेवढेच महत्त्वाचे आहे. श्री माताजींचं हे विधान आपल्या समोर असतानाही मग आपण महायोगी श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या प्रथम भेटीच्या तपशिलाविषयी माहिती का करून घेत आहोत असा प्रश्न कदाचित एखाद्याला पडू शकेल. वरवर पाहताना दोन व्यक्तींची भेट असा दिसणारा हा अगदी साधासा प्रसंग, परंतु खोलात शिरून विचार केला तर या प्रत्यक्ष भेटीच्या आगेमागे अज्ञाताच्या पडद्याआड बरंच काही घडत होतं असं आपल्या लक्षात येतं. अवतारी व्यक्तींचे संपूर्ण जीवनच ईश्वरत्वाचे आविष्करण या स्वरूपाचं असतं. असं असल्याने त्यांच्या अगदी भौतिक तपशिलामधूनही त्या ईश्वराचंच दर्शन घडत असतं. तेव्हा ही मालिका म्हणजे या भूतलावर ईश्वरी लीला कशी कार्यरत असते हे समजावून घेण्याचा एक प्रयत्न आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
श्रीअरविंद एके ठिकाणी असं म्हणतात, श्री माताजींची चेतना आणि माझी चेतना एकच आहे. एकच दिव्य चेतना आम्हा दोघांमध्ये विभागलेली आहे, कारण लीलेसाठी ते आवश्यक आहे. श्री माताजींचं ज्ञान, त्यांची शक्ती याशिवाय किंवा त्यांच्या चेतनेशिवाय काहीच करता येणार नाही. एकच दिव्य चेतना श्रीअरविंद आणि श्रीमाताजी या दोघांमध्ये कशी विभागलेली होती? त्या दोन व्यक्तींच्या नव्हे, दोन शक्तींच्या एकत्र येण्याचे कालौघातील नेमके महत्त्व काय, स्थान काय, या साऱ्या गोष्टींचा विचार आजपासून आपण या मालिकेत करणार आहोत. श्री अरविंदांचा जीवन प्रवास पाहिला तर असं लक्षात येतं की इसवी सन एकोणीसशे सात ते आठ या दरम्यान श्रीअरविंद घोष हे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील एक अग्रणी नाव बनलेले होते. वंदे मातरममधील त्यांचे लेख आणि त्यांची जाहीर भाषणं यामुळे संपूर्ण भारतात त्यांचे नाव गाजत होते. यानंतर माणिकतोळा बॉम्बकेस प्रकरणात त्यांना अटक झाली आणि तुरुंगात असतानाच त्यांच्या हाती श्रीमद भगवद्गीता आली. त्यानुसार साधनाही सुरू झाली आणि लवकरच त्यांना सर्वांठाई वासुदेवच वसत असल्याचा साक्षात्कार झाला. या साक्षात्काराच्या माध्यमातून हिंदुस्थानातील प्राचीन धर्माची सत्यता अनेकानेक भौतिक आणि आध्यात्मिक तसेच आंतरिक आणि बाह्य असे सर्व प्रकारचे दाखले देऊन, अनुभव देऊन श्री अरविंदांना पटवून देण्यात आली होती. आणि त्या साऱ्या अनुभवांमुळे त्यांच्या मनातील धर्माविषयीच्या, ईश्वरी अस्तित्वाविषयीच्या सर्व शंका, सर्व संशय अगदी हद्दपार झाले होते. तुरुंगातून बाहेर आलेल्या श्री अरविंदांमध्ये आमूलाग्र परिवर्तन घडले होते. ईश्वराचे माध्यम म्हणून काम करत राहणे हेच आता त्यांचे जीवन बनले होते. बॉम्बकेस प्रकरणामधून सुटका झाल्यानंतर सुमारे वर्षभराने ईश्वरी आदेशानुसार श्रीअरविंद प्रथम चंद्रनगरला आणि तिथून पुढे दिनांक चार एप्रिल एकोणीसशे दहा या दिवशी Pondicherry ला येऊन स्थायिक झाले. त्यांच्या राजकीय जीवनाला आता पूर्णविराम मिळणार होता आणि आध्यात्मिक जीवनाचा उदय होत होता.
ईश्वरी आदेशाचे काटेकोर पालन करण्याचा प्रयत्न ते करत होते. त्यांच्या राजकीय पटलावरून अचानक नाहीसे होण्यावरून देशभरात आश्चर्याचं, उत्सुकतेचं, गूढतेचं वातावरण निर्माण झालं होतं. त्या दिवसामध्ये श्रीअरविंद फारसे कोणाला भेटत नसत. एक प्रकारे ते अज्ञातवासात राहत होते. त्यांना Pondicherry ला येऊन थोडाच कालावधी झाला होता. त्याच सुमारास पॉल रिचर्ड्स हे पॅरिसमधील बॅरिस्टर निवडणुकीसाठी फ्रान्सवरून Pondicherry ला आले होते. भारतातील योगी, ऋषी, मुनी यांना भेटणे हाही त्यांच्या या भारत भेटीचा एक मुख्य हेतू होता. पॉल यांचा पौर्वात्य आणि पाश्चिमात्य देशांमधील धर्म आणि तत्त्वज्ञान यांचा दांडगा अभ्यास होता. त्यांना श्री अरविंदांविषयी, विशेषतः त्यांच्या योगाविषयी काही माहिती मिळाली होती. श्री अरविंदांना भेटावे अशी इच्छा पॉल यांच्या मनात होती. पण त्यांना भेटणे अगदीच अशक्य असेल तर त्यांचे नुसते दर्शन घेण्याची तरी संधी आपल्याला मिळावी अशी इच्छा त्यांनी श्री अरविंदांच्या निकटवर्तीयांपाशी व्यक्त केली. केवळ उत्सुकतेपोटी भेट घेऊ इच्छिणाऱ्या पॉल यांना श्री अरविंदांनी प्रथमतः भेट नाकारली. पण निकटवर्तीयांच्या बऱ्याच विनवण्यांनंतर श्रीअरविंद त्या भेटीला अखेर राजी झाले. पॉल आणि श्रीअरविंद यांच्या झालेल्या दोन भेटींमध्ये राजकारणापासून मानवतेच्या भवितव्यापर्यंत अनेक गोष्टींवर चर्चा झाल्या. ज्यांना सुरुवातीला श्री अरविंदांनी भेट नाकारली होती, पण विचारांती काही क्षणांची भेट मंजूर केली होती, त्याच पॉल यांच्याशी बोलताना जणू जन्मोजन्मीची ओळख पटली होती असं जाणवून त्या दोघांमध्ये दीर्घकाळपर्यंत अनेक विषयांवर चर्चा झाल्या. या भेटीच्या शेवटी निघताना पॉल म्हणाले, माझी पत्नी मीरा माझ्यापेक्षाही अध्यात्मात खूप प्रगत आहे. पुढच्या वेळी भारतात येईन तेव्हा तिला नक्की बरोबर घेऊन येईन. याच भेटीत श्री अरविंदांना पॉल यांच्या पत्नीबद्दल म्हणजे मीरा अल्फासा, ज्यांना आपण सर्वजण माताजी म्हणून ओळखतो, त्यांच्याबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या गूढविद्येच्या अभ्यासाबद्दल काही माहिती मिळाली. श्री अरविंदांशी झालेल्या भेटीचा पॉल यांच्या मनावर पुष्कळ प्रभाव पडलेला होता. पुढे जपानमध्ये श्रोत्यांसमोर पॉल रिचर्ड जे बोलले त्यातून या प्रभावाविषयी काही एक अंदाज आपल्याला बांधता येतो. ते म्हणतात, महान गोष्टींची, महान घटनांची, महान व्यक्तींची, आशिया खंडातील दैवी व्यक्तींची सुवर्णघटिका आता जवळ आली आहे.
आयुष्यभर मी अशा व्यक्तींचा शोध घेत होतो. मला वाटत होते अशी माणसं या जगात नसतील तर जग नष्ट होऊन जाईल, कारण अशा व्यक्ती म्हणजे या जगाचा प्रकाश आहे, ऊर्जा आहे, जीवन आहे. मला आशिया खंडात अशा प्रकारचे एक महनीय व्यक्तिमत्व भेटले आहे. ते हिंदू आहेत. त्यांचं नाव श्री अरविंद घोष असं आहे. श्री अरविंदांच्या भेटीचा प्रभाव मनात बाळगतच पॉल रिचर्ड्स जपानहून फ्रान्सला परतले. आज आता आपण इथेच थांबतो आहोत. आकाश-भेट या मालिकेच्या दुसऱ्या भागात आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.